आपला भारत देश हा सण उत्साहाचा आणि विविध रंगांचा देश आहे. कोणत्याही उत्साहात हळदी कुंकू हे सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे. पूजा करताना देवाला सर्वप्रथम हळदी कुंकू वाहिले जाते, मग बाकीची फुले आणि वस्त्रे येतात, पण पहिला नंबर हळदी कुंकाचाच असतो. पण तुम्हाला हे माहीत आहे का, काही देवांना फक्त हळदच वाहिली जाते. हळद कुंकासोबत येते तेव्हा ती हळद असते, पण जेव्हा उधळली जाते तेव्हा तो भंडारा असतो. जेजुरीच्या खंडेरायाला हळद उधळण्यामागे भगवान शंकराची गोड कहाणी आहे, ही आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. याआधी तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल आणि स्वामी भक्त असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्यात ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. जेजुरीचा खंडोबा हे लाखो भाविकांचे आराध्य दैवत. पुण्यापासून दीड तासाच्या अंतरावर असलेले जेजुरी हे गाव म्हणजेच खंडोबाचे अत्यंत जागृत स्थान आहे. नऊ लाख पायरी असलेला गड सोन्याची जेजुरी असं या जेजुरीचं वर्णन केलं जातं. त्या जेजुरीत भंडारा उत्सव हा वर्षातून तीन वेळा केला जातो. या भंडारा उत्सवात संपूर्ण गडावर भंडारा उधळला जातो, त्यामुळे सर्वत्र पिवळ्या रंगाची छटा पसरते. अगदी आकाशसुद्धा पिवळे धमक होऊन जाते. हा रंग अगदी सोन्यासारखा दिसतो, म्हणून जेजुरीला सोन्याची जेजुरी असे म्हणतात. हा भंडारा उधळताना भाविक येळकोट येळकोट जय मल्हार असे गर्जन करतात. मल्हार हे खंडोबाचे अजून एक नाव आहे. मणी आणि मल्य या दोन दैत्याचा त्याने पराभव केला म्हणून त्याला मल्हारी असे म्हणतात. भंडारा उत्सव होणारे जे महत्त्वाचे दिवस आहेत त्यापैकी एक म्हणजे सोमवती अमावस्या. भंडारा उत्सवात देवाची पालखी निघते आणि पालखीचे दर्शन घेण्यासाठी हजारो भाविक उभे असतात. ज्याप्रमाणे आदमापूर येथे बाळूमामाचा उत्सव असतो तेव्हा अशीच भंडाऱ्याची उधळण होते. सारा आसमंत पिवळा धमक होऊन जातो. तसेच खंडोबाची जी जी देवस्थाने आहेत त्या त्या ठिकाणी पालखी सोहळा होतो, त्या प्रत्येक वेळी भंडारा उधळला जातो. श्रद्धेने देवदर्शनासाठी येणाऱ्या भाविकांना पुजारी कपाळावर चार बोटे भंडाराही लावतात. स्त्री पुरुष अबालवृद्धांना हा भंडारा लावला जातो आणि लोकही श्रद्धेने तो कपाळावर लावून घेतात. जेजुरीच्या मंदिरातून ही पालखी निघते, ती थेट करा नदीकडे नेली जाते आणि या पालखीतील खांदा देण्याचा मान हा केवळ रामोशी धनगर समजला जातो.
या पालखी सोहळ्याच्या वेळी केल्या जाणाऱ्या भंडाऱ्याच्या उधळणीमुळे अवघा आसमंत हा पिवळा होऊन जातो. उंचावरून हे दृश्य अतिशय विहंगम असते. आपल्याकडे लग्नाच्या आदल्या दिवशी हळदी समारंभ असतो, तसाच खंडोबा आणि म्हाळसा यांच्या भेटीवेळी भंडारा उधळून केला जातो. हा भंडारा उधळण्याचा सोहळा वर्षातून दोन किंवा तीन वेळा केला जातो. सोमवती अमावस्या जी सोमवारी येते त्या अमावस्येला सोमवती अमावस्या म्हणतात. या अमावस्येला हा सोहळा केला जातो. तर खंडोबाचे नवरात्र झाल्यानंतर चंपाषष्ठीला केला जातो. खंडोबा हा नवव्या शतकात होऊन गेलेला अवतार आहे. याला महादेवाचा अवतार असंही मानलं जातं. महाराष्ट्र आणि कर्नाटकातील कितीतरी भाविकांचे श्रद्धास्थान असलेला खंडोबा हा नवसाचा पावणारा देव आहे. त्यांच्या दोन पत्नी होत्या, एक म्हाळसा आणि एक बाणाई. या पार्वती आणि गंगेचे रूप मानलं जातं. महाराष्ट्र, कर्नाटक आणि आंध्र प्रदेशातील कितीतरी कुटुंबाचा कुलस्वामी असलेला खंडोबा हा मेंढपाळ, धनगर, त्याचप्रमाणे शेतकरी, अनेक अठरा पगड भटक्या जातीतील लोकांचेही श्रद्धास्थान आहे. अश्वारूढ असलेल्या खंडोबाची चार भुजाधारी मूर्ती आहे. त्याच्या एका हातात भंडारा पात्र आहे आणि दुसऱ्या हातात अतिशय भव्य तलवार, जिला खंडा असे म्हणतात. उरलेल्या दोन हातात डमरू आणि त्रिशूळ आहे. त्यामुळेच त्यांच्या आरतीत त्याचे वर्णन हे खंडामंडित असे केले जाते. शंकराचा अवतार असल्यामुळे खंडोबाला बेलाची पाने अतिशय प्रिय आहेत. त्याचप्रमाणे त्याला बाजरीचा रोडगा, वांग्याची भाजी आणि पातीच्या कांद्याचा नैवेद्य दाखवला जातो. काही कुटुंबात पुरणपोळीचा नैवेद्य पण असतो. जे मांसाहारी भक्त आहेत ते खंडोबाला बोकड कापून पण नैवेद्य दाखवतात. खंडोबाला भंडाराच का प्रिय आहे यामागे एक कथा आहे. एकदा रात्रीने शंकराकडे आपल्या काळ्या रंगासाठी नाराजी व्यक्त करून आपला स्वीकार करावा अशी प्रार्थना केली. तेव्हा शंकराने तिला वरदान दिले की जेव्हा मी मार्तंड भैरवाचा अवतार घेईल तेव्हा तुला मस्तकी धारण करेन. वरदानाने रात्र हळदीच्या रूपात पृथ्वीवर जन्मली. मणी आणि मल्य दैत्यांचा संहार केल्यानंतर मार्तंड भैरवाने हळद अर्थात भंडारा मस्तकी धारण केला. सर्व देवतांनी त्यावेळी भंडारा उधळून आनंद व्यक्त केला आणि यासाठी जेजुरी येथे भंडारा म्हणून हळद उधळली जाते. आपल्या हिंदू धर्मामध्ये नवविवाहित जोडप्याला खंडोबाच्या दर्शनासाठी हमखास आणले जाते. त्याचप्रमाणे ज्या जोडप्यांना मूलबाळ होत नसते ते खंडोबाला मूल होण्यासाठी नवस बोलतात. असा विश्वास आहे की खंडोबाला बोललेला नवस कधीही निष्फळ होत नाही. आणि मुले झाल्यानंतर त्या मुलंबाळांना घेऊन सहकुटुंब केलेल्या खंडोबाच्या दर्शनाला कोकर जत्रा असे म्हणतात.
जेजुरी हे खंडोबाचे प्रमुख पीठ मानले जाते. बाकी महाराष्ट्रात अनेक ठिकाणी ही देवस्थाने आहेत. त्याचप्रमाणे कर्नाटकात तीन ठिकाणी खंडोबाची मंदिरं आहेत आणि तेथेही भाविक अशाच श्रद्धेने जातात आणि देवाच्या पायी नतमस्तक होतात. उपासनेला, श्रद्धेला धर्म जात नाही. म्हणूनच तर खंडोबाची अनेक मंदिरे जेजुरीच्या बरोबरीने अनेक ठिकाणी उभी आहेत. या साऱ्या परंपरा पाळत श्रद्धेचे अनंत देव्हारे लोक आजही त्यांचे नाव भक्तिभावाने घेतात. तर जेजुरीच्या खंडोबाला हळद आणि भंडारा का वाहिला जातो याविषयी सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेली आहे. तुम्हाला जर ही संपूर्ण माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.